shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आज या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यामध्ये नंदेला बांगड्या का भराव्यात, किती व कोणत्या रंगाच्या भराव्यात, बांगड्यांचे नियम काय आहेत, त्याचे आपल्या शरीराला होणारे लाभ आणि जर नणंद फॉरेनला किंवा इतर अशा ठिकाणी राहत असेल की जिथे तुम्हाला तिला बांगड्या भरणं शक्य नसेल तर अशा वेळेस काय करावं, ज्यांना नणंद नाही आहे त्यांनी मग बांगड्या कोणाला भराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर एक खूप हलका-फुलका पण फार महत्त्वाचा विषय आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांनी बांगड्या घालणे, विशेषतः काचेच्या व सोन्याच्या बांगड्या घालणे याला खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या बायका हातभर बांगड्या घालायच्या. का बरं घालायच्या? कारण तेव्हा त्या काळामध्ये कामही तितकीच असायची. अगदी गाईच्या गोठ्यातलं शेण काढण्यापासून, सारवण्यापासून ते आपल्या घरातलं दळण जात्यावरती दळण्यापर्यंत कामं केली जायची. आणि एवढी कामं करत असताना ह्या बांगड्या त्यांना एक संरक्षण कवचासारखाच एक आधार द्यायच्या. बांगडा हा एक सौभाग्य अलंकार तर आहेच, पण बांगड्या घातल्यामुळे ती स्त्री सुंदर व सोज्वळ सुद्धा दिसत असते. हातातल्या सोन्याच्या व काचेच्या बांगड्या एका आड घातलेला हात अतिशय सुरेख दिसतो. आपण आनंदी असणे, सुंदर दिसणे हे रोजच असावे असे आपल्या संस्कृतीला अपेक्षित आहे. घरातली स्त्री आनंदी तर घर आनंदी. आपल्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये आपण बऱ्याचदा पक्षी येताना बघतो. त्यांच्या आवाजाची किणकिण जशी आपल्याला हवी हवीशी वाटते, तशीच स्त्रीच्या हातातील बांगड्यांची झालेली किणकिणसुद्धा मन शांत करते. तसं तर प्रत्येक स्त्री ही कामात असते आणि तिच्या मनगटाच्या आजूबाजूच्या नसा व स्नायू यांना उपयुक्त दाब मिळाला तर त्या बाईला कमी कंटाळा येतो आणि तिचा शीणसुद्धा कमी होत असतो. स्त्री सतत अग्नीच्या संपर्कात असते. अन्न शिजवत असताना निर्माण होणारी धग आणि उष्णता याचा तिच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. गरम वाफा सतत हातावर येतात, त्यामुळे तिच्या रक्तप्रवाहावर परिणाम होऊ शकतो. हातात बांगड्या असतील तर काच आणि सोन्याच्या उत्तम मानल्या जातात, कारण त्या हीट कंडक्टर असल्याने बाईच्या शरीराला अपाय होत नाही. हातावर पटकन काही आघात झाला तर बांगड्या आधी तो तडाखा घेतात आणि मग शरीरावर आघात होतो. हातात सोन्याच्या बांगड्या असतील तर अगदी सूक्ष्म प्रमाणात सोन्याचे कण त्वचेद्वारे शरीरात शोषले जातात. शरीराच्या प्रतिकार क्षमता चांगली होते, तेज प्राप्त होते.
मे महिन्याच्या उन्हात तुम्ही जर कधी बाहेर गेला तर नक्की अनुभव घ्या. पहा, सर्वात आधी आपल्या बांगड्या गरम होतात. बांगड्यांमुळे तोतरेपणा, बोबडेपणा, जड जीभ तसेच इतर आरोग्यावरही अनुकूल परिणाम होत असतो. आपल्या सर्वांच्या मनावर हा सतत आघात केला जातो की आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला फारसं महत्त्व नाही, पण याच्या अगदी उलट आहे. जितकी काळजी आपल्या संस्कृतीने स्त्रीची घेतली आहे तितकी कुठेही इतरत्र दिसत नाही. जितका आदर आपल्या संस्कृतीने स्त्रीला दिलाय तो इतर कुठल्याही धर्मात दिसत नाही. बांगड्या घालणे हे केवळ शृंगाराशी संबंधित नाही, तर त्याबद्दल धार्मिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनेक महत्त्व सांगण्यात आलेले आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून महिलांनी हातात बांगड्या घालणे आवश्यक आहे असे मानले जाते. विवाहित महिलांनी बांगड्या घातल्याने पतीचे वय वाढते. सोळा शृंगारामधील एक आवश्यक शृंगार बांगड्यांना मानले जाते. यामुळेच दुर्गा देवीला दिल्या जाणाऱ्या नैवेद्यामध्ये बांगड्या आवर्जून असतात. आणि दुसरीकडे वास्तुशास्त्रानुसार बांगड्या वाजवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार सुद्धा वाढतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर ज्या महिला हातात बांगड्या घालतात त्यांचे आरोग्य चांगले राहते, कारण बांगड्या घातल्याने श्वसन आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी होतात. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलनही सुधारते, त्यामुळे महिलांना कमी थकवा जाणवतो. विज्ञानानुसार मनगटाच्या खालपासून ते सहा इंचापर्यंत ॲक्युप्रेशर पॉइंट असतात, त्याच्यावरील दबावामुळे शरीर निरोगी राहते. अशावेळी महिला हातात बांगड्या घालून उत्साही राहतात. तर हे काही या फायदे आपल्या आरोग्याला बांगड्या घातल्याने होत असतात. त्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये गर्भवती स्त्रियांना सुद्धा आवर्जून बांगड्या भरल्या जायच्या. त्याचं कारण म्हणजे तिच्या पोटात असलेल्या बाळाला बांगड्याचा आवाज ऐकू जावा आणि त्यामुळे त्याच्या मनावरती सकारात्मक परिणाम व्हावा ही त्यामागची भावना असायची. इतकं महत्त्व या बांगड्या हातामध्ये घालण्याचं आहे. तर आता आपण बघूयात की नंदेला आपण श्रावण महिन्यामध्ये बांगड्या का भराव्यात. नणंद आपल्या पतीची बहीण, मग ती मोठी असेल किंवा लहान असेल, तिला बांगड्या भरल्यामुळे तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर तिच्या पतीला आणि तिच्या मुलाला दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. तिच्या सासरचा भाग्योदय होत असतो. त्यासाठीच ज्यावेळेस विवाहित मुलगी तिच्या माहेरी येते तेव्हा तिला बांगड्या भरण्याची प्रथा आपल्याकडे आहे. यासोबतच नणंद देखील आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावं यासाठी आपल्या भावजईला बांगड्या भरू शकते. आपल्या भावाला चांगले आरोग्य मिळावे यासोबतच त्याच्या दीर्घायुष्यासाठी भावजईला बांगड्या भरण्याची परंपरा आपल्याकडे आहे. आता बांगड्या कोणत्या दिवशी भराव्यात? तर बांगड्या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी भरू शकता. श्रावणातला प्रत्येक दिवस हा शुभ असतो, पण ह्या बांगड्या भरत असताना अभिजित मुहूर्तावरती भराव्यात आणि त्यामुळे त्याचे शुभ परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात.
तर आता हातामध्ये किती बांगड्या भराव्यात? तर पूर्वीच्या काळामध्ये एक एक डझनभर बांगड्या एकेका हातामध्ये घातल्या जायच्या. पूर्वी तशी कामं पण असायची, बांगड्यांमुळे हातांचं संरक्षण व्हायचं. पण आताचा काळ बदललेला आहे, पूर्वीसारखी कामं आता राहिलेली नाहीत. त्यामुळे बांगड्या एवढ्या भरण्याची गरज नाही, कारण बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या वर्किंग असतात. मग तुमची नणंद वर्किंग असेल तर अशा वेळेस तिला फारशा बांगड्या घालायला आवडत नसेल तर तुम्ही तिला कमी बांगड्या घाला. मग आता तुम्ही पाच बांगड्या घालू शकता एका हातामध्ये, तीन बांगड्या घालायच्या आहेत, एका हातामध्ये दोन बांगड्या घालायच्या आहेत. लक्षात असू द्या की नेहमी बांगड्या घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त असावी. म्हणजेच बांगड्या ह्या नेहमी वाढत्या असाव्यात. एका हातामध्ये जर तुम्ही चार बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये एक वाढून म्हणजेच पाच बांगड्या असाव्यात. एका हातामध्ये जर तुम्ही सहा बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या असाव्यात. अशा पद्धतीने तुम्ही बांगड्या भरू शकता. पण तुमच्या नंदेला जर बांगड्याची हौस असेल तर अशा वेळेस तुम्ही एक डझनभर बांगड्या तिच्या हातामध्ये भरू शकता. म्हणजेच एका हातामध्ये बारा बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तेरा बांगड्या भरू शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला बांगड्या भरायच्या आहेत. हा बांगड्या भरण्याविषयीचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आता बऱ्याच जणींना काचेच्या बांगड्या घालायला आवडत नाही. मग अशा वेळेस तुम्ही त्यांना मेटलच्या किंवा इतर धातूच्या बांगड्या देऊ शकता का? तर हो, देऊ शकता, पण त्यामध्ये काचेची बांगडी आवर्जून घालावी. दोन मेटलच्या बांगड्यांमध्ये दोन तुम्ही काचेच्या बांगड्या घालून असा सेट बनवून त्या बांगड्या तुम्ही नंदेला भरू शकता, कारण काचेच्याच बांगड्यांचा मान आहे. कारण काचेच्या बांगड्या ज्या आहेत त्या चंद्रग्रह आणि शुक्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात. त्यामुळे तुमचा चंद्रग्रह स्ट्रॉंग व्हावा यासाठी तुम्ही त्या काचेच्याच बांगड्या नंदेला किंवा तुमच्या भावजेला भरायच्या असतात. बांगड्या घातल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज येत असते. त्यासोबतच हृदयरोग किंवा रक्तदाब यासारखे आजारसुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. तर बांगड्या हातात का भराव्यात आणि त्या किती भराव्यात हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. पण बांगड्या कोणत्या रंगाच्या असाव्यात आणि त्या श्रावणातच का भराव्यात याचं एक कारण आहे. श्रावण महिन्यामध्ये निसर्ग हिरवळीने नटलेला असतो, सगळीकडे हिरवा रंग पसरलेला असतो. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. हिरवा रंग जो आहे तो सौभाग्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग तुम्ही नंदेला भरल्यामुळे तिच्या पतीचं संरक्षण करण्याचं, तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळवून देण्यासाठीचा आशीर्वाद तुम्हाला निसर्ग देवता देत असते. त्यासाठीच हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही तुमच्या नंदेला किंवा भावजाईला भरायच्या असतात. श्रावणाचा आणि हिरव्या रंगाचा अतिशय जवळचा संबंध आहे, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. यासोबतच निसर्गाशी सुद्धा आपलं एक नातं जोडलं जातं, कारण श्रावणामध्ये निसर्ग हा हिरवळीने बहरलेला असतो. ज्या स्त्रीने हातात बांगड्या घातलेल्या आहेत तिचं सौभाग्य वाढतं, तिला निसर्ग देवतेकडून अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते.
शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते आणि हिरवा रंग हा नवनिर्मितीचे प्रतीक आहे. आणि त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये आपल्या हार्मोन्समध्ये सुद्धा बरेचसे चेंजेस होत असतात, ज्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर सुद्धा होत असतो. त्याचबरोबर हिरवा रंग जो आहे तो बुध ग्रहाने प्रभावित आहे. बुध ग्रहाने प्रभावित असलेला हिरवा रंग तुमच्या कामभावनेला नियंत्रित ठेवत असतो, कारण या महिन्यामध्ये बरीचशी व्रतवैकल्ये असतात आणि ही व्रतवैकल्य करत असताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित मानला जातो. श्रावणामध्ये सगळी सृष्टी ही हिरवळीने बहरलेली असते आणि या हिरवळीचा आदर म्हणून सुद्धा नणंद भावजयांनी एकमेकींना हिरव्या रंगाच्या बांगड्या भराव्यात. देवी पार्वतीने सुद्धा शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी याच महिन्यामध्ये, याच काळामध्ये मोठे तप केले होते आणि त्यामुळे हा महिना भगवान शिवशंकरांना आणि देवी पार्वतींना सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने भराव्यात. तर ज्या दिवशी तुम्ही तुमच्या नंदेला किंवा भावजईला बांगड्या भरणार आहात त्या दिवशी एक पाट ठेवायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावरती तुमच्या नंदेला किंवा भावजईला बसवायचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये कासाराकडे नेऊन आपण बांगड्या भरायचो, पण आताच्या काळामध्ये आपण काढ घाल करता येतील अशाच बांगड्या घालत असतो किंवा भरत असतो. तर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला त्या बांगड्या ठेवायच्या आहेत. हळदी कुंकवाचा करंडा घ्यायचा, गोड काहीतरी घ्यायचं ज्यामध्ये तुम्ही साखर घेऊ शकता किंवा एखादी मिठाई घेऊ शकता किंवा तुम्ही औक्षणाचं ताटसुद्धा तयार करू शकता. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. जिला तुम्ही बांगड्या घालणार आहात म्हणजे नंदेला किंवा भावजाईला, तिने सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर तिचं औक्षण करायचं, गोड काहीतरी खायला द्यायचं आणि त्यानंतर या बांगड्या हातामध्ये घालायच्या आणि नमस्कार करायचा आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये हे सहज शक्य होतं, कारण माहेरवाशिणी स्त्रिया सणावारांच्या निमित्ताने माहेरी यायच्या, त्यावेळेस त्यांना बांगड्या आवर्जून भरल्या जायच्या. पण आत्ताच्या काळामध्ये जर नंदा दूरच्या गावाला राहत असतील किंवा अगदीच फॉरेनला सुद्धा बऱ्याच जणी राहतात, अशा वेळेस मग तुम्ही त्यांना बांगड्या गिफ्ट म्हणून पाठवू शकता, कुरिअर करू शकता किंवा बांगड्यांचे पैसे सुद्धा तुम्ही त्यांच्या अकाउंटला जमा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही प्रथा किंवा रीत पाळू शकता. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या पाठवू शकता किंवा त्यांना जर तुम्ही पैसे पाठवलेले असतील तर हिरव्या रंगाच्या बांगड्या त्यांना घ्यायला सांगायच्या, असंही तुम्ही करू शकता. पण असं बऱ्याचदा होतं की तुम्हाला जर नणंद नसेल किंवा भावजई नसेल तर अशा वेळेस मग काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या मैत्रिणीला सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या भरून ही प्रथा किंवा रीत पाळू शकता.
त्याचबरोबर तुमची जवळची मैत्रीणसुद्धा तुमच्या आसपास नसेल राहत तर मग अशा वेळेस तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला सुद्धा बांगड्या भरू शकता. आणि हेही तुमच्याकडून शक्य नसेल तर तुम्ही जवळच असलेल्या एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची खणा नारळाने ओटी भरून ह्या बांगड्या श्रावण महिन्यामध्ये देवीला अर्पण करू शकता.
तर आज या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.